Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार. थोर समाजसुधारक अण्णाभाऊ साठे यांचे नाव महापुरुषांच्या यादीत समाविष्ट करा, प्रहार जनशक्ती पक्षाची मागणी. लवकरात लवकर नाव समाविष्ट नाही झाल्यास लोकशाही मार्गाने आंदोलन करू, तालुका अध्यक्ष जुबेर शेख यांचा इशारा. प्रतिनिधी तुळजापूर. थोर समाजसुधारक अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य जगप्रसिद्ध आहे. सात भाषांमध्ये त्यांचा अनुभव आहे. त्यांनी लोणाट्या कथा, नाटके, कादंबऱ्या, चित्रपट, कथालेखन, शेतकऱ्यांच्या चालना, व्यथा याचे लेखन केले आहे. परिवर्तनाला देणारे समाजसुधारक व लेखक म्हणून ते प्रसिद्ध आहेत. त्यामुळे त्यांचे नाव महापुरुषांच्या यादीत घेण्यात यावे, अशी मागणी प्रहार जनशक्ती पक्षाचे तुळजापूर तालुका अध्यक्ष जुबेर शेख यांनी मंगळवार अकरा जानेवारी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीमार्फत तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात केली आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीमार्फत तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात जुबेर शेख यांनी म्हटले आहे की, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत अण्णाभाऊ साठे यांचे मोठे योगदान आहे. असे असताना केंद्र सरकार आणि महापुरुषांच्या यादीत त्यांचे नाव नोंद केले नाही, त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. जो कोणी नाव समाविष्ट होण्यापासून दूर ठेवत आहेत त्यांच्याविरुद्ध कठोर कायदेशीर कारवाई करावी व त्वरित अण्णाभाऊ साठे यांचे नाव महापुरुषांच्या यादीत समाविष्ट करावे, अन्यथा पुढील काळामध्ये लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा जुबेर शेख यांनी दिला. यावेळी तुळजापूर तालुका अध्यक्ष जुबेर शेख, राम थोरात, अंबादास वऱ्हाडे, हनुमंत मढोळे, युनुस सय्यद तसेच प्रहार सैनिक उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.